महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार रिसोड तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणीची निवड जाहीर. दिनांक जानेवारी सव्वीस चे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची रिसोड कार्यकारिणी गठीत करण्यात आली. महाराष्ट्रातील पत्रकाराच्या न्याय हक्कासाठी लढणारी व विश्वसनीय असलेली संघटना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या रिसोड तालुका कार्यकारिणीची निवड जिल्हा अध्यक्ष निनादभाऊ देशमुख, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विदर्भ अध्यक्ष निलेश सोमाणी यांच्या आदेशानुसार जिल्हा कार्यकारिणीमध्ये गणेश देगावकर याची जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. विदर्भ अध्यक्ष व जिल्हा अध्यक्ष यांचे माध्यमातून निवड करण्यात आली आहे. रिसोड तालुका अध्यक्षपदी सर्वानुमते शेख खाजा शेख फरीद निवड करण्यात आली. तर उपाध्यक्ष अशोक हरिभाऊ चोपडे, सचिवपदी केशव गरकळ, मार्गदर्शक डॉ.
दर एका वर्षाला ही कार्यकारिणी त्यानिमित्त दोन हजार तेवीसच्या कार्यकारिणीला निरोप देऊन दोन हजार तेवीसची नूतन कार्यकारिणी घोषित करत आहोत.
प्रल्हाद कोकाटे, कोषाध्यक्षपदी अमर रासकर, मार्गदर्शक धैर्यशील जोशी, कार्याध्यक्ष डॉ. विलास ठाकरे, सहसचिव अरुण क्षीरसागर, संघटक नारायण आरू, सहसंघटक संदीप देशमुख, प्रसिद्धी प्रमुख प्रदीप खंडारे, तालुका सदस्य संयोग चिन्ह हलंत डॉ.
मी यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे नूतन कार्याध्यक्ष शेख खाजा शेख फरीद
रामेश्वर रंजवे, राम कोकाटे, विजय शिरसाट यांचा कार्यकारिणीत समावेश करण्यात आला आहे. विदर्भ अध्यक्ष निलेशभाऊ सोमाणी व जिल्हा अध्यक्ष निनादभाऊ यांनी दिलेला विश्वास सार्थ ठरविण्यासाठी यथाशक्ती प्रयत्न करून संघटनेचा लौकिक टिकविण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचा निर्धार नवनियुक्त तालुकाध्यक्ष शेख खाजा शेख फरीद यांच्यासह सर्वांनी व्यक्त केला. नवनियुक्त कार्यकारिणीचे सर्वत्र कौतुक व स्वागत होत आहे.
सामूहिकरित्या
या प्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष निनाद देशमुख यांना विदेश दौऱ्यानिमित्त संघटनेच्या वतीने पदाधिकारी विदर्भ अध्यक्ष निलेश सोमाणी तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटना रिसोड तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
करावा अशी मी विनंती करतो. करावा अशी मी विनंती करतो. नियुक्ती झाली असून राज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्य घटना शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब संघ मुंबई शाखा रिसोडची नवीन कार्यकारिणी जाहीर करणार असून त्यानिमित्त पत्रकार क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व तथा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विदर्भ प्रमुख आदरणीय निलेश भाऊजी सोमानी तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष तथा लोकमत प्रतिनिधी आदरणीय निनाद बापू देशमुख. आज आपण येथे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची जुनी कार्यकारिणी बरखास्त करून नवे कार्य आदरणीय अरुण भाऊ क्षीरसागर हे पुढील प्रस्तावना करतील. त्यांच्याकडे पुढील प्रस्ताव सोपवितो व येथे.
एक काम करा. ते आता जे.